त्या गडावरून लंकेत गाढवं जास्त होती, गाढवं जनावरांमध्ये गाढवं. आता दावणीच्या दावणी पेटलेले पेटलेले गाढव सोयीचे पळतात का? अरे सोयीचे गाढव सोयीचे पळत नाही. पेटलेले गाढवाचा गोंधळ, लाटाचा सुका, त्याच्यात राक्षस राक्षसी वाचवा सरकार. रावण उठला नाही. अग्निशामक दलाला मोबाईल, हॅलो मी रावण बोलतोय, गाव पेटलं वाटतं, टँकर पाठवा. कोण आहे त्या खात्यावर? वरुण पाण्याची देवता. वरुणानं पाऊस पडायला सुरुवात केली. लक्ष हनुमंताचं गेलं. काय वरुणा, तुम्हा देवतांना सोडवण्यासाठी आमचे प्रयत्न आणि तू विरुद्ध पार्टीला मदत करतो तुझ्याकडे. वरुण घाबरतो नाही. काय अरे काय लाज लज्जा आहे का नाही? आपण देव आहो आणि तू मदत विरुद्ध पार्टी. आम्ही थांबा मारुती राया, कोणीही पार्टीला असू द्या, मदत तुमच्याच पार्टीला. हनुमानजी रागावू नका. पाऊस पडल्यानं आग विझते का भडकते? विजत असते. मागं फिरून पहा, डबल भडकलं. तुम्ही ऐकूनच घेत नाही राव. ये पानी नहीं, मैं पेट्रोल गिरा रहा है, फिर चलने दो. गोष्ट शेहाडा शेपूट विझवून हनुमानजी सीतामाईकडे येतात. सीतामाईने विचारलं, बडे बडी संकीर्तन हनुमान का प्रताप. मला तर भीती वाटली होती आई, का एवढ्या ज्वाला उठल्या, एवढ्या ज्वाला उठल्या लंकेत, असं वाटायचं की चटका माझ्या सीतामाईला बसेल का. एक विचारू का रे मारुती, अरे ज्याच्या शेपटाला आग होती बाबा, माझ्या मालकानं त्याचं शेपूट नाही जळू दिलं रे, तर त्याच्या अर्धांगिनीला चटका लागू देईल का रे मालक? डोळे भरून आले हनुमंताचे. आमा ए चूड़ामणि प्रभु को दिखाना, धनुष बाण की याद दिलवाना. हनुमान जी निघाले, अलीकडे आले. पहला शुभ समाचार दिला, अंगद तुम्हारे लिए शुभ समाचार. तू बोलता था ना अभिशप्त अक्षय जाती, तेरा मैदान साफ करके आया है. अक्षय का अक्षय. आणि मग सर्वांच्या समोर चलो हनुमान जी के साथ राम जी के पास. हात वर करा, एकच मिनिट. लक्ष्मण जानकी जय बोलो लक्ष्मण. चूड़ामणि प्रभुला दाखवला. कैसे सीता बधरा के बेटे इतना दुख सहन कर सकती, प्रभु बहुत दुख है मेरी माँ. सुग्रीव जी खड़े हो गए, युद्ध करने तैयारी करो, खा पी के कल दोपहर म्हणजे पुढचं कळलं तुम्हाला. चला आरत्या द्या प्रज्वलित करून. उद्या बरोबर एक वाजता katha सुरू होईल, चारला संपेल. उद्या शेवटचा दिवस, रावणवध आणि रास तिलक. घ्या माऊल्या आरत्या घ्या आणि थोड्या मागे मागे सरून पूर्ण लाईन मध्ये उभ्या राहा. राम राम. उद्या आहे
हो, उद्या.
करायचं.
हो. तिथं मुलं सासरवाडी नांदेड.
अरे वा.
हा हो.